पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. विवाहित महिलेला लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याप्रकरणी कळंबोली पोलिसांनी गुन्हा दाखल केला. यातील आरोपीला पोलिसांनी अटक केली. कळंबोली येथील विवाहित महिलेला लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक संबंध प्रस्थापित करून फसवणूक केल्याप्रकरणी पोलीस ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. शारीरिक संबंध प्रस्थापित केल्यानंतर लग्नासाठी नकार देऊन पीडित महिलेला आणि तिच्या मुलाला मारण्याची धमकी आरोपीकडून देण्यात आली होती. पीडित महिलेने कळंबोली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असता पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपीला अटक केली आहे.
कळंबोली पोलीस स्टेशन या ठिकाणी दिनांक 1/9/2025ला CR number 202/225, भारतीय न्यायसंहितेचे कलम 69, 351 3 अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये यातील जी पीडिता आहे, तर तिला वेळोवेळी लग्नाचा आमिष दाखवून वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी तिच्यासोबत यातील आरोपितांनी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्याचप्रमाणे तिला व तिच्या मुलाला या ठिकाणी जीवे मारायची धमकी दिली. त्या अनुषंगाने आपण कळंबोली पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला होता. यातील आरोपिताला आपण अटक केलेली आहे आणि त्याला मान्य न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे. यातील महिला जी आहे, तर ती विवाहित होती. बाबत ती विवाहित असतानाच तिच्या दुसऱ्या व्यक्तीसोबत हे त्यांनी लग्नाचा आमिष दाखवून तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले होते आणि त्या अनुषंगाने आपण गुन्हा दाखल केला.